नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ASO 2015. आपल्या पहिल्या तीन पंचवार्षिक योजनांचे सुरुवातीपासूनचे सर्वात महत्त्वाचे आर्थिक उद्दिष्ट म्हणजे: एक, समाजवादी समाज रचना निर्माण करणे. दोन, आर्थिक विषमता कमी करणे. तीन, विभागीय समतोल. चार, औद्योगिकीकरण. तर या PYQचं उत्तर होणार एक, समाजवादी समाज रचना निर्माण करणे. पुढील PYQ PSI 2013. खालीलपैकी कोणती भारतीय नियोजनाचे आर्थिक उद्दिष्ट आहेत? ए, महत्तम उत्पादन. बी, संतुलित विकास. सी, देश आत्मनिर्भर. डी, आर्थिक उदारीकरण. पर्यायी उत्तरे: एक, ए बी सी. दोन, फक्त ए व बी. तीन, फक्त बी व सी. चार, ए बी सी डी. तर या PYQचं उत्तर होणार एक, ए बी सी. महत्तम उत्पादन, संतुलित विकास, देश आत्मनिर्भर. पुढील PYQ PSI 2013. Mahalanobis यांनी तयार केलेल्या व्यूहरचनेनुसार खालील क्षेत्रावर भर देण्यात आला. पर्यायी उत्तरे: ए, सार्वजनिक क्षेत्र. बी, मूलभूत उद्योग क्षेत्र. सी, आयात प्रतिस्थापन उद्योग. डी, लघु व कुटीर उद्योग. पर्याय उत्तरे: एक, ए सी. दोन, बी डी. तीन, सी डी. चार, ए बी सी डी. तर या PYQचं उत्तर होणार दोन, बी, मूलभूत उद्योग क्षेत्र. डी, लघु व कुटीर उद्योग. पुढील PYQ STI 2013. गरिबी हटाव घोषणेने कोणती पंचवार्षिक योजना सुरू करण्यात आली? एक, तिसरी पंचवार्षिक योजना. दोन, पाचवी पंचवार्षिक योजना. तीन, सहावी पंचवार्षिक योजना की चार, सातवी पंचवार्षिक योजना. तर या PYQचं उत्तर होणार तीन, सहावी पंचवार्षिक योजना. पुढील PYQ ASO 2013. खालीलपैकी कोणती जोडी चूक आहे? एक, पहिली पंचवार्षिक योजना 1951 ते 56. दोन, तिसरी पंचवार्षिक योजना 1966 ते 71. तीन, सहावी पंचवार्षिक योजना 1980 ते 85. चार, दहावी पंचवार्षिक योजना 2002 ते 2007. तर या PYQचं उत्तर होणार दोन, तिसरी पंचवार्षिक योजना 1966 ते 71. PYQ ASO 2011. संघीय शासन व्यवस्थेमध्ये रिकामी जागा असते. एक, सत्तेचे केंद्रीकरण केलेले असते. दोन, सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. तीन, यामध्ये केवळ एकच सरकार असते. चार, यामध्ये केवळ प्रांतीय सरकारे असतात. तर या PYQचं उत्तर होणार दोन, सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. पुढील PYQ ASO 2011. पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आले होते? पर्याय आहेत: एक, के संथानम. दोन, अबुल कलाम आझाद. तीन, जॉन मथाई. चार, फ्रँक अँथोनी. तर या PYQचं उत्तर होणार चार, फ्रँक अँथोनी.
पुढील PYQ ESI 2017. आर्थिक न्यायाचे तत्त्वे हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या दोन्ही भागात समाविष्ट केलेले आहे? पर्याय आहेत: एक, राज्यघटनेची उद्देशिका आणि राज्याची धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. दोन, राज्यघटनेची उद्देशिका आणि मूलभूत हक्क. तीन, मूलभूत हक्क आणि राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. चार, वरीलपैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार एक, राज्यघटनेची उद्देशिका आणि राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. पुढील PYQ PSI 2016. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? पर्याय आहेत: एक, स्वातंत्र्य. दोन, समता. तीन, बंधुता. चार, न्याय. तर या PYQचं उत्तर होणार चार, न्याय. पुढील PYQ STI 2015. भारताच्या राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कालांतराने काय सम्मिलित झाले? ए, राष्ट्राची एकता. बी, राष्ट्राची अखंडता. पर्याय आहेत: एक, केवळ ए. दोन, केवळ बी. तीन, दोन्ही. चार, दोन्ही प्रथमापासूनचे सम्मिलित होते. तर या PYQचं उत्तर होणार दोन, केवळ बी, राष्ट्राची अखंडता. PYQ ESI 2017. भारताची राजधानी कलकत्ता येथून दिल्लीला नेणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलचे नाव सांगा. एक, लॉर्ड हार्डिंग्ज. दोन, लॉर्ड रिपन. तीन, लॉर्ड चेम्सफोर्ड. चार, लॉर्ड लिटन. तर या PYQचं उत्तर होणार एक, लॉर्ड हार्डिंग्ज. दोन. पुढील PYQ ESI 2017. आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार रिकामी जागांनी सुरू केले. एक, लॉर्ड रिपन. दोन, लॉर्ड कॉर्नवालिस. तीन, लॉर्ड माउंटबॅटन. चार, लॉर्ड क्लाइव्ह. तर या PYQचं उत्तर होणार एक, लॉर्ड रिपन. पुढील PYQ combine B 2017. स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? पर्याय आहेत: एक, लॉर्ड माउंटबॅटन. दोन, सी राजगोपालाचारी. तीन, राजेंद्र प्रसाद. चार, वॉरेन हेस्टिंग्ज. तर या PYQचं उत्तर होणार दोन, सी राजगोपालाचारी. पुढील PYQ combine B 2017. 1872मध्ये एका पठाणाने अंदमान बेटावर रिकामी जागा यांचा खून केला. एक, लॉर्ड मेयो. दोन, लॉर्ड डलहौसी. तीन, लॉर्ड वेलस्ली. चार, लॉर्ड लिटन. तर या PYQचं उत्तर होणार एक, लॉर्ड मेयो. पुढील PYQ PSI 2016. कोणत्या गव्हर्नर जनरलनी इनाम कमिशन 1828ला नेमले? एक, लॉर्ड विलियम बेंटिंक. दोन, लॉर्ड हेस्टिंग्ज. तीन, लॉर्ड वेलसली. चार, लॉर्ड मेयो. तर या PYQचं उत्तर होणार एक, लॉर्ड विलियम बेंटिंक. PYQ ASO 2016. पुढील व्यक्तीपैकी कोणती व्यक्ती कृष्णाजी प्रभाकर खाडिलकरांना दारुगोळा आणि बंदुकींच्या कारखान्याचा नकाशा करून देणारी यांत्रिक अभियंता होती?
1 दामू जोशी, 2 राजाराम वझे, 3 भालचंद्र केतकर, 4 रामचंद्र गोखले. तर या PYQचं उत्तर होणार 3 भालचंद्र केतकर. पुढील PYQ STI 2016. रिकाम्या जागा संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती. 1 बॉम्बे असोसिएशन, 2 होमरूल लीग, 3 अभिनव भारत, 4 लँड होल्डर्स असोसिएशन. तर या PYQचं उत्तर होणार 3 अभिनव भारत. पुढील PYQ STI 2013. ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवले होते? 1 ठाणे, 2 अंदमान, 3 मंडाले, 4 एडन. तर या PYQचं उत्तर होणार 4 एडन. पुढील PYQ STI 2012. दिनांक 21 डिसेंबर 1909 रोजी जॅक्सनवर कोणी गोळ्या झाडल्या? 1 विदा सावरकर, 2 अनंत कान्हेरे, 3 विनायक दामोदर चाफेकर, 4 गणेश दामोदर चाफेकर. तर या PYQचं उत्तर होणार 2 अनंत कान्हेरे. पुढील PYQ PSI 2012. पुण्याचे प्लेग कमिशनर रँड यांची 1898मध्ये यांनी हत्या केली. 1 दामोदर हरी चाफेकर, 2 वासुदेव बळवंत फडके, 3 उस्ताद लहुजी मांग, 4 अनंत कान्हेरे. तर या PYQचं उत्तर होणार 1 दामोदर हरी चाफेकर. PYQ ASO 2013. भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? 1 वेरूळ, 2 कार्ले भाजे, 3 पित्तलखोरा, 4 घारापुरी. तर या PYQचं उत्तर होणार 3 पित्तलखोरा. पुढील PYQ PSI 2013. बांधकामात उपयोगी पडणारा बेसाल्ट खालीलपैकी कोणते विभाग सोडून इतरत्र आढळतो? 1 पूर्व विदर्भ व कोकण, 2 उत्तर कोकण व दक्षिण मराठवाडा, 3 पश्चिम मराठवाडा व खानदेश, 4 उत्तर कोकण व खानदेश. तर या PYQचं उत्तर होणार 1 पूर्व विदर्भ व कोकण. पुढील PYQ PSI 2013. महाराष्ट्रातील कोणत्या भागात बेसाल्ट खडकाची जाडी सर्वात जास्त आहे? 1 दक्षिणेकडील, 2 पश्चिमेकडील, 3 मध्य भाग, 4 उत्तरेकडील. तर या PYQचं उत्तर होणार 2 पश्चिमेकडील. पुढील PYQ PSI 2013. प्राचीन ग्रंथांमध्ये मूषक, आळूक, कूपक अशी नावे असलेला खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? 1 कोकण, 2 खानदेश, 3 विदर्भ, 4 मराठवाडा. तर या PYQचं उत्तर होणार 1 कोकण. पुढील PYQ PSI 2012. Maharashtra पठाराची निर्मिती कशाने झाली? 1 भूप्रक्षोभ, 2 संचयन, 3 भूकंप, 4 भ्रंशमूलक उद्रेक. तर या PYQचं उत्तर होणार 4 भ्रंशमूलक उद्रेक.
PYQ combine C 2018. पिवळ्या हिरव्या रंगाच्या शेवाळ वनस्पतींना रिकामी जागा असे संबोधतात. एक क्लोरोफायसी, दोन सायनोफायसी, तीन फिओफायसी, चार झॅन्थोफायसी. तर या PYQचं उत्तर होणार चार झॅन्थोफायसी. पुढील PYQ combine B 2018. वनस्पतींच्या वर्गीकरणामध्ये गुणसूत्रांचे कोणते गुणधर्म महत्त्वाची भूमिका पार पाडतात? ए गुणसूत्रांची संख्या, बी गुणसूत्रांचे बाह्यरूप, सी गुणसूत्रांचा आकार, डी गुणसूत्रांचे विचलन. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? एक ए फक्त, दोन बी फक्त, तीन ABC फक्त, चार ABCD. तर या PYQचं उत्तर होणार चार ABCD. पुढील PYQ combine B 2018. नीचे रिकामी जागा या गटात येतात. एक ब्रायोफायटा, दोन जिम्नोस्पर्म्स, तीन टेरिडोफायटा, चार अँजिओस्पर्म्स. तर या PYQचं उत्तर होणार तीन टेरिडोफायटा. पुढील PYQ SI 2017. अमरवेल ही रिकामी जागा वनस्पती आहे. एक कुजलेल्या प्राणीज किंवा वनस्पतीजन्य पदार्थांवर वाढणारी, दोन कीटकभक्षी, तीन भांडे वनस्पती, चार खोडावर वाढणारी परजीवी. तर या PYQचं उत्तर होणार चार खोडावर वाढणारी परजीवी. पुढील PYQ SI 2017. आवृतबीजी वनस्पती वर्गामधील सर्वात लहान वनस्पती रिकामी जागा आहे. एक वोल्फिया, दोन व्हॅलिसनेरिया, तीन हायड्रिला, चार इकॉर्निया. तर या PYQचं उत्तर होणार एक वोल्फिया. PYQ STI 2013. गरिबी हटाव घोषणेने कोणती पंचवार्षिक योजना सुरू करण्यात आली? एक तिसरी पंचवार्षिक योजना, दोन पाचवी पंचवार्षिक योजना, तीन सहावी पंचवार्षिक योजना, चार सातवी पंचवार्षिक योजना. तर या PYQचं उत्तर होणार तीन सहावी पंचवार्षिक योजना. पुढील PYQ S 2013. खालीलपैकी कोणती जोडी चूक आहे? एक पहिली पंचवार्षिक योजना 1951-56, दोन तिसरी पंचवार्षिक योजना 1966 ते 71, तीन सहावी पंचवार्षिक योजना 1980-85, चार दहावी पंचवार्षिक योजना 2002-2007. तर या PYQचं उत्तर होणार दोन तिसरी पंचवार्षिक योजना 1966-71. पुढील PYQ STI 2012. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत रिकामी जागाला अग्रक्रम देण्यात आला. एक शेती व्यवसाय, दोन पोलाद उद्योग, तीन सामाजिक न्याय, चार जलसिंचन. तर या PYQचं उत्तर होणार दोन पोलाद उद्योग.
पुढील PYQ STI 2012, 11व्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख उद्दिष्ट कोणते? एक, लोकसंख्या वाढीवर निर्बंध. दोन, स्त्रिया आणि मुलींमध्ये ॲनिमियाचे प्रमाण योजना अखेरीस 50% आणणे. तीन, गरिबी हटाव कार्यक्रम. चार, 2007पर्यंत गरिबी 5 टक्केने कमी करणे. तर या PYQचं उत्तर होणार दोन, स्त्रिया आणि मुलींमध्ये ॲनिमियाचे प्रमाण योजना अखेरीस 50% आणणे. पुढील PYQ STI 2012, भारताची पहिली पंचवार्षिक योजना केव्हापासून सुरू झाली? एक, 15 ऑगस्ट 1947. दोन, 26 जानेवारी 1950. तीन, 1 एप्रिल 1951. चार, 1 मे 1950. तर या PYQचं उत्तर होणार तीन, 1 एप्रिल 1951.
PYQ STI 2011, राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? एक, स्वातंत्र्य. दोन, समता. तीन, न्याय. चार, बंधुभाव. तर या PYQचं उत्तर होणार तीन, न्याय. पुढील PYQ SI 2017, 2016 साली ओडिशाची स्थापना होऊन रिकाम्या जागा वर्ष पूर्ण झाली. एक, 75. दोन, 80. तीन, 66. चार, 69. तर या PYQचं उत्तर होणार दोन, 80. पुढील PYQ ASO 2015, भारताच्या संघराज्यात्मक पद्धतीबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? एक, राज्यघटनेत संघराज्य हा शब्द प्रयोग कोठेही केलेला नाही. दोन, संघराज्यातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार राज्यांना नाही. तीन, अखिल भारतीय सेवा संघराज्य तत्वाचा भंग करतात. चार, राज्यपालाच्या नेमणुकीची पद्धत भारताने अमेरिकन पद्धतीप्रमाणे स्वीकारली आहे. तर या PYQचं उत्तर होणार चार. पुढील PYQ STI 2014, Andhra Pradesh पुनर्रचना विधेयकाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? एक, तेलंगणा हे भारताचे 29वे राज्य बनले. दोन, तेलंगणामध्ये हैदराबादसह 10 जिल्ह्यांचा समावेश असेल. तीन, हैदराबाद ही दोन्ही राज्यांची पुढील 15 वर्षे संयुक्त राजधानी राहील. चार, वरीलपैकी एकही नाही. तर या PYQचं उत्तर होणार तीन, हैदराबाद ही दोन्ही राज्यांची पुढील 15 वर्षे संयुक्त राजधानी राहील हे चुकीचं आहे. पुढील PYQ ASO 2013, 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? एक, न्याय SK दार. दोन, SK Patil. तीन, ब्रिजलाल बियाणी. चार, काकासाहेब गाडगीळ. तर या PYQचं उत्तर होणार एक, न्याय SK दार.
PYQ STI 2016, 5 मार्च 1948 रोजी रिकामी जागा यांची भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक झाली. एक, श्यामाप्रसाद मुखर्जी. दोन, सरोजिनी नायडू. तीन, सी राजगोपालाचारी. चार, सी चंद्रस्वामी. तर या PYQचं उत्तर होणार तीन, सी राजगोपालाचारी.
पुढील PYQ STI 2014. पुढीलपैकी अचूक जोडी ओळखा. ए. वॉरन हेस्टिंग्ज, लिलाव पद्धतीने महसूल गोळा. बी. लॉर्ड कॉर्नवॉलिस, कायमधारा पद्धत बंगाल. सी. थॉमस माल्थस, रयतवारी पद्धतीचे पुरस्कर्ते. डी. रॉबर्ट कीथ प्रिंगेल, डेव्हिड रिकार्डोचा शिष्य. पर्यायी उत्तरे: एक फक्त ए बरोबर, दोन फक्त बी बरोबर, तीन ए, सी आणि डी बरोबर, चार सर्व पर्याय बरोबर. तर या PYQचं उत्तर होणार चार सर्व पर्याय बरोबर. पुढील PYQ STI 2014. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. एक लॉर्ड कॅनिंग, राजउपाधी कायदा. दोन लॉर्ड लिटन, भारतीय शक कायदा. तीन लॉर्ड रिपन, प्रथम फॅक्टरी कायदा. चार लॉर्ड कर्झन, भारतीय विद्यापीठ कायदा. तर या PYQचं उत्तर होणार एक लॉर्ड कॅनिंग, राजउपाधी कायदा. पुढील PYQ STI 2014. Bharat संदर्भात वसाहत स्वराज्य मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असा उल्लेख कोणी केला? एक भारत मंत्री मोर्ले, दोन व्हॉइसरॉय मिंटो, तीन भारत मंत्री मॉन्टेग्यू, चार व्हॉइसरॉय चेम्सफोर्ड. तर या PYQचं उत्तर होणार एक भारत मंत्री मोर्ले. पुढील PYQ ASO 2013. अयोग्य जोडी निवडा. एक इल्बर्ट बिल, लॉर्ड रिपन. दोन खालसाकरणाचे तत्त्वे, लॉर्ड डलहौसी. तीन बंगालची फाळणी, लॉर्ड कर्झन. चार काँग्रेसची स्थापना, लॉर्ड लिटन. तर या PYQचं उत्तर होणार चार काँग्रेसची स्थापना, लॉर्ड लिटन. PYQ PSI 2012. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? एक राजा राममोहन रॉय, दोन दादाभाई नौरोजी, तीन वीर सावरकर, चार वासुदेव बळवंत फडके. तर या PYQचं उत्तर होणार चार वासुदेव बळवंत फडके. पुढील PYQ combine C November 2022. Bharat सेवक समाजाने खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध व्यक्ती घडविण्याचे कार्य केले आहे? ए. श्रीनिवास शास्त्री, बी. पंडित हृदयनाथ कुंजूर ठक्कर बाप्पा, सी. ना. मा. जोशी, काकासाहेब लिमये, डी. विष्णुशास्त्री चिपळूणकर, केशवराव बागडे. पर्यायी उत्तरे: एक ए आणि बी फक्त, दोन बी आणि सी फक्त, तीन ए, बी आणि सी फक्त, चार बी, सी आणि डी फक्त. तर या PYQचं उत्तर होणार तीन ए, बी आणि सी फक्त. पुढील PYQ combine B 2021. इसवी सन 1849मध्ये मुंबई येथे स्थापन झालेल्या परमहंस सभेचा खालीलपैकी कोणत्या सुधारणावर भर होता? अ. विधवा पुनर्विवाह, ब. स्त्री शिक्षण, क. जातिबंधने तोडणे, ड. मूर्तिपूजा मान्य. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? एक फक्त अ आणि ब, दोन फक्त ब आणि क, तीन फक्त क, चार फक्त अ, क आणि ड.
तर या PYQचं उत्तर होणार 3 फक्त क, जातीबंधने तोडणे. पुढील PYQ combine C 2021. खालीलपैकी प्रार्थना सभेचे उद्दिष्ट कोणते होते? 1. समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे. 2. जातीव्यवस्थेवर प्रहार. 3. राष्ट्रीय जागृतीस प्रेरणा. 4. शुद्धीकरण चळवळ. तर या PYQचं उत्तर होणार 1. समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. 1911मध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून छत्रपती शाहू महाराज यांनी रिकामी जागा यांना त्याचे अध्यक्ष नियुक्त केले. 1. भास्करराव जाधव, 2. अण्णासाहेब लठ्ठ, 3. हरिभाऊ चव्हाण, 4. म. ग. डोंगरे. तर या PYQचं उत्तर होणार 1. भास्करराव जाधव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.